नमस्कार नमस्कार, तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना. तुम्हाला आता लाडकी बहीण योजनेचे पैसे भेटले असतील, राईट? परंतु लगेच तुम्हाला आता पैसे वाटप सुरू होणार आहे लगेच. आता तुम्हाला बघा, काही महिलांना साडेचार हजार रुपये भेटलेले आहेत, राईट? साडेचार हजार रुपये भेटलेले आहेत. तीन महिन्याचे पैसे ज्यांचे बाकी होते त्यांना साडेचार हजार रुपये भेटले आहेत. तसेच तिसरा हप्ता पण पडलेला आहे. तिसरा हप्ता म्हणजे तुम्हाला आता पंधराशे रुपये आले असतील तिसऱ्या हप्त्याचे. ओके, तर आता हे पैसे तुम्हाला आले असतील, ठीक आहे, हा मुद्दा झाला आपला क्लिअर. आता नवीन जे पैसे आहेत ऑक्टोबर नोव्हेंबर या दोन महिन्याचे जे पैसे आहेत, या दोन महिन्याचे पैसे यायला सुरुवात झाली आहे आणि जवळपास तुम्हाला पाच हजार रुपये भेटणार आहेत, पाच हजार रुपये भेटणार आहेत. आता हे कसं शक्य आहे पाच हजार रुपये, त्याबद्दल सर्व काही सांगतो. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पूर्ण बघा, तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे, आनंदाची अपडेट आहे, सर्व बहिणींचा मोठा फायदा होणार आहे आणि हा व्हिडिओमध्ये तुम्हाला सर्वात मोठी खुशखबर पाहायला भेटणार आहे. आणि अपडेट ऐकल्यानंतर तुम्ही नक्कीच खुश होणार आहात, कारण खुशखबरच आहे तुमच्यासाठी. बघा, आता हे जे पैसे आहेत वाटप सुरू झालेले आहे, अनेक महिलांच्या खात्यात आता पैसे यायला सुरुवात होणार आहे. सर्व सांगतो, व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असल्यास चॅनल देखील सबस्क्राईब करा. आता काही महिलांना पैसे भेटले नसतील, पहिलेच पैसे भेटले नसतील तर हे पैसे का भेटतील असे अनेक जण विचारत आहेत. तर बघा, ज्यांना अजूनपर्यंत पैसे भेटले नाही टेन्शन घेऊ नका, पाच तारखेपर्यंत तुमच्या खात्यात पैसे येऊन जातील. आणि तसेच आधार लिंक केलेलं नसेल तर ते आधार लिंक करा, तेवढं ते आधार लिंक महत्त्वाचं आहे. आधार लिंक करा, आधार लिंक केल्यावरच तुम्हाला ते पैसे भेटणार आहेत लाडकी बहीण योजनेचे. आधार लिंक जरी केलं नसेल तर करून टाका बरं ते, कारण आधार लिंक करणे फार गरजेचे आहे. आधार लिंक करा, ओके. तर आधार लिंक जर केलं ते डी बी टी तुमचं एनेबल होऊन जातं, डी बी टीनुसार तुमचे पैसे येऊन जातात. तर हा मुद्दा सोडा, हा आपलं काही एवढं हे नाही, परंतु महत्त्वाचा मुद्दा जे पैसे तुम्हाला भेटणार आहेत लाडकी बहीण योजनेचे, तर नोव्हेंबर आणि ऑक्टोबर, ऑक्टोबर नोव्हेंबर हे दोन महिन्याचे पैसे ते आधीच का देतात, कारण दिवाळी भाऊबीज ही जी ओवाळणी आहे ती ओवाळणी तुम्हाला अगोदरच दिली जात आहे, त्यामुळे फार मोठा फायदा महिलांचा होणार आहे. बघा, आता आपण टेन्शन घेत होतो की पैसे आले नाही, पैसे आले नाही, तर ते पैसे आले. आता हे टेन्शन सुटलं आणि त्यानंतर सर्वात मोठी खुशखबर म्हणजे लगेच आपल्याला मोठी गुड न्यूज दिलेली आहे. ती गुड न्यूज म्हणजे दोन महिन्याचे पैसे अगोदरच तुम्हाला भेटणार आहे. तर त्यामुळे आता तुमच्या मनात अजून प्रश्न असेल, आता जरी ते दोन महिन्याचे पैसे भेटून गेले तर मग पुढच्या महिने पण पैसे भेटेल का? मग त्याबद्दल अजून काही क्लिअर माहिती आलेली नाही. जरी त्याबद्दल पण काही क्लिअर माहिती आली तर नक्कीच तुम्हाला त्याबद्दल पण मी व्हिडिओच्या माध्यमातून सांगून देईल. ओके, त्याबद्दल अजून क्लिअर माहिती नाही. चला आता ही माहिती समजून घ्या. तर बघा, जे मी तुम्हाला सांगितलं की पाच हजार रुपये भेटतील, तर पाच हजार रुपये तुम्हाला भेटणार नाहीत, तीन हजार रुपये भेटणार आहेत. तीन हजार रुपये वाटप सुरू होणार आहे आता, पाच हजार भेटणार आहे. आणि मी तुम्हाला अगोदर पाच हजार रुपये काय सांगितलं, कारण याबद्दल अफवा ज्या आहेत, अफवा अफवा पसरवल्या जात आहेत, अफवा पसरवल्या जात आहेत, त्यामुळे त्या अफवांपासून तुम्ही दूर राहा. पाच हजार सांगितलं जातं आहे, पाच हजार नाही भेटणार तुम्हाला, दोन महिन्याचे ऑक्टोबर आणि नोव्हेंबरचे तीन हजार रुपयेच भेटणार आहे. आणि तीन हजार रुपये तुम्हाला जवळपास आता दहा तारखेच्या पहिले म्हणजे दहा ऑक्टोंबरच्या पहिलेच भेटून जातील. दहा ऑक्टोंबरपर्यंत ते पैसे तुमच्या खात्यात जमा होऊन जाणार आहेत. आणि ही भाऊबीजची ओवाळणी आहे, दिवाळीचं गिफ्ट अगोदरच तुम्हाला इथे भेटणार आहे लाडकी बहीण योजनेचं. बघा, ही सर्वात मोठी अपडेट होती, त्यामुळे हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. ही तुमच्यासाठी मोठी खुशखबर आहे लाडक्या बहिणींसाठी, कारण शासन जे आहे बहिणींसाठी भरपूर योजना काढत आहे, भरपूर या योजनेमध्ये सोयी सुविधा देखील करण्यात येत आहेत आणि भरपूर पैसे महिलांच्या खात्यात पडत आहेत. तर ज्यांना पैसे आलेले आहेत ते सर्व खुश आहेत, परंतु ज्यांना पैसे भेटले नाहीत ते एकीकडे दुखी आहेत. तर टेन्शन घेऊ नका, तुमचे पैसे पण येऊन जाणार आहेत, काळजी करू नका. दोन तीन दिवस अजून वाट पहा, ज्यांना अजूनपर्यंत पैसे भेटले नाहीत त्यांनी दोन तीन दिवस वाट पहा, शंभर टक्के तुमचे पैसे तुमच्या खात्यात जमा होऊन जाणार आहेत. ओके, त्यामुळे ते टेन्शन सोडा, पैसे तुमचे कुठे जाणार नाही, पैसे येऊन जाणार आहेत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात काही नवीन अपडेट किंवा माहिती असेल तर तुम्हाला नक्कीच पुढील व्हिडिओमध्ये सांगतो. आजच्या या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.